2, इकडून घेतो नाही, इकडून घेतो. 3 2 1, जय श्रीराम. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आहे रविवार आणि आपल्यासोबत आहे साहिल, भावेश दादा आणि उस बंदे का नाम बता एक बार. त्याचं नाव का? नीरज. तर आम्ही चार जण आलेले आहोत तलावावरती पोहण्यासाठी. इथे सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे, जीवनेश्वर मंदिर म्हणून महादेवाचं. त्याच्या थोडंच बाजूला आहे हा तलाव सुंदर असा पोहण्याचा आणि बऱ्याच दिवसानंतर आपण पोहायला आलेलो आहोत. आणि आपल्यासोबत आहेत बॉडी बिल्डर भावेश दादा वगैरे वगैरे. तर चला तर मग आज मस्त फन करूया पोहण्यामध्ये आणि एन्जॉय करा हा नवीन ब्लॉग. किती पायऱ्या?
हे बरोबर. खालपर्यंत पूर्ण पाणी आहे.
मारा छलांग मारा भावेश भाई, मारो छलांग. <laughs> चालू करू द्यायचा. ए इकडे ये बरं, हळूहळू ये आता बघू.
मारणारच नाही
काहून तब्येत चांगली नाही आज?
पोहायला चाललोय इथं पायरीवर पोहायला.
तो सबसे पहले हमारे ये बंदे गए अंदर पानी के. जा.
उडी मारा नको विहिरीत.
हा तिथून खोल आहे, तिथपर्यंत पायऱ्या ना दादा, तिथून खोल. मार छलांग मारा तू. <laughs> लांब कर लांब, जाईल बरं आणखी.
नाही बस झाला.
खालता खालता काय खालून गेला का तेवढा? तर जम्प मारता भावांनो. किशोर अशी अशी.
आपण आपण
आई शपथ, लागला व्हिडिओ आला, व्हिडिओ आला. आता लागली, लागली, जोरात लागली. तर आता आमच्या तलावावरचं पोहून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो होतो एका विहिरीकडे, जिकडे की स्वच्छ पाणी असं म्हणतात. तरी देखील आपल्या कॅमेऱ्याने आपल्याला बरीच साथ दिली, थोडंफार क्लिअर दिसलं याच्यामध्ये. आता विहिरीचं जे पाणी आहे ते स्वच्छ आहे. आता निळक्षार पाण्यामध्ये बघूया आपण कशी आहे विहीर काय नाही. इथून पायवाटच आहे थोडीफार. तर चला आता थेट जाऊया विहिरीकडे. तर हे आहे श्री स्वयंभू जीवनेश्वर मंदिर. सुंदर असं मंदिर आहे महादेवाचं. याच्या दर्शन घ्यायचं असेल तर काय हे शर्ट वगैरे काढायला लागते वाटते ना दर्शन जर घ्यायचं.
नाही नाही.
मागे मी आलेलो तेव्हा ते बोलले बनेलीवरती जायचं म्हणतात, नंतर मी मंदिरातच दर्शनाला आलो नाही.
तर आता आपण गाडी पार्क करूया भावेश दादाच्या इथे आणि तिथून 10 मिनिटाचा रस्ता आहे. आणि ट्रायपॉड वगैरे आपण आणलेला नाही आहे, म्हणून आता असा जुगाड चालेल आपला. आणि ओ हो ओ हो ओ हो ओ हो ओ हो. तर हा आहे जीवनेश्वर मंदिर. तुम्ही असाल तर नक्की दर्शनाला यायचा. सुंदर असं मंदिर आहे आणि कोकणी भागातली जी मंदिरं आहेत ना, एकदम देखणी, कौलारू आणि खरंच असं मन प्रसन्न होऊन जाते मंदिरात जर तुम्ही आलात, नक्की येचाल. आणि बऱ्याच दिवसानंतर हा संडे असा एन्जॉयबल होत आहे, कारण आपण इथे एकटा राहतो, त्याच्यामुळे तेवढा एन्जॉयमेंट होत नाही. तर चला तर थेट भेटूया आता तुम्हाला विहिरीवरती. आज पोहायचा दिवस आहे, तलाव झाला, विहीर झाली, चालू आहे. एकतर पावसाचं वातावरण थंड आणि त्याच्यात आपण थंड पाण्यात पोहत आहोत, त्याच्यामुळे कुछ पाणी के लिए कुछ खोना पडता है. जर पोहायचं असेल तर सर्दीला सहन करावंच लागेल. सकाळपासून पाऊस नव्हता, आता आम्ही विहिरीकडे चाललोय, तेवढ्यात अचानक पाऊस चालू झालेला आहे आणि तसे आपण त्या तलावामध्ये पोहल्यामुळे भिजलेले आहोत. पण आता काय पाऊस आला तरी काय हरकत नाही आपल्याला. टॉप से बॉटम तक हम भीगे हुए हैं. याच्यामध्ये भेटत असतील ना खेकडे? हो साहिल? तर पावसाळा जेव्हा फ्रेश फ्रेश येतो ना, तेव्हा बरीचशी खेकडे पकडण्यासाठी येतात. पण आता जास्त पाऊस झाल्यानंतर ते खेकडे कदाचित राहत नसतील. आपण जाणार होतो खेकडे पकडायला, पण तो प्लॅन काय आपला सक्सेसफुल झाला नाही. ही फळं आहे. त्याला साप बी बसल त्या सत्यवाडीला माहिती आहे, नाग आलेला माझ्या गाडीपुढे एकदम परवा. काय पकडणार त्याला? बोललो पकडू का, नाही बोलला. त्याला बोललो पकडू का, नाही बोलला तो.
आमचा तो बाथरूम येत आहे.
हा, तर आता फ्रेश आलेला आहे ऊन आणि आपण आलो आता विहिरीवरती पोहायला. आता एकदम निळक्षार पाणी आहे आणि अंडरग्राऊंड सर्व काही दिसेल, पण एकच आशा आहे की आपला कॅमेरा पडू नये, कारण की आपण तो फ्लोटिंगवाला माउंट पण आणलेला नाही.
हो, पाहिलेला. खूप रिस्कवर मी आता जंप घेत आहो मित्रांनो. त्या रिस्कला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग 3, थांबा, ग्रीप, 3 2, इकडून घेतो, नाही इकडून घेतो. 3 2 1, जय श्रीराम.
मोठी स्क्रीन चालू आहे.
तर हे बघा एक क्षार पाणी, एक राऊंड मारते आएंगे.
कान दुखायला लागले.
खालती जायचा.
हा,
मला सांग फक्त, खालती लवकर येईल पण वरती.
चालेल.
चल 3 2 1. आडला ड्रम.
कान नाही दुखत तुझे?
गाड नाही दुखताय का? हो, तुला प्रॅक्टिस आहे रे, डुबकी मारता रे तसं. पाहू दे ड्रम. तर भाईने लाया है कुएं के नीचे से ड्रम. तर भावाने सलग चारदा पाचदा तळ गाठला आणि हे शिंपले पण आणले एवढे सारे. आणि शेवटी हा वर्ल्ड आमचा T20 world cup <laughs> विहिरीचा.
साईडला घालतो.
हा बघा खेकडा इथे. ओके, अशा प्रकारे आपला संडे असा मस्तपैकी गेलेला आहे. आणि असेच तुम्हाला एंटरटेनिंग व्हिडिओज मधामधात येतील, कारण की थोडं ब्लॉगिंगला आपण दुर्लक्ष केलेलं आहे, त्याच्यामुळे कंटिन्यू ब्लॉग्स येणार नाही. तरी देखील मधामध्ये असे एंटरटेनिंग व्हिडिओज येतील. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्रथम पाटील चॅनलला. चला तर भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.